जय अंबे, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आता आपण मीठ टाकलं आणि हे थोडं सोडाखार टाकला. आता मी बनवते आज शेव. तर आज आपण शेव बनवूया. हां, कुरकुरीत मस्त अशी शेव बनवूया, खटवाली. तर याच्यामध्ये ना मी शेव मसाला टाकते. हा मसाला टाकला, पीठ मळून घेऊया आपण. पीठ मळून घेतलं, मळून घेतलं. त्याचं सोऱ्यामध्ये हे भरलं. आता तर काय हात लावायचाच नाही, थोडं हे करायचं आणि मग थोडं हे झालं की मग पलटी मारायची. असं झालं की मग पलटी मारायची. घेतले दोनदाच असं पलटी करायची आणि काढून घ्यायची थोडं तेल, आणि मग हे पलटी करायची. हां, एवढे झाले. आता आपण तिखट शेव बनवूया. हे तिखट शेव, आहा, तर ही तिखट शेव आणि ही मोठी केली, मग ती बारीक, आणि हे अशी हे करून पलटी करायची. मस्त मस्त खाना करायचा, सोडून द्यायचा, गॅस मोठा करायचा. एक पातेलं दे का याच्यामध्ये हे ठेवायला ह्या. हां, छोटंवालं दे, छोटं. हळूहळू एक एक घे आणि टाक, होईल का?
खजूर बिजूर सगळे ठेवायचे त्यांच्याकडे, नाही का? हे बघ, आता अशी मस्त झाली की अशी काढून घ्यायची. ही तिखट शेव तयार. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कशी वाटली शेव मस्त कुरकुरीत? जय अंबे.